आज आपण ज्वारीच्या पिठाचा पंधरा ते वीस मिनिटात dosa कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा dosa करण्यासाठी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. पंधरा मिनिटांमध्ये पोटभरीचा नाश्ता तयार होतो. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं. अर्धी वाटी बारीक रवा टाकायचा. एका वाटीला अर्धी वाटी रवा टाकायचा आहे आपल्याला. एक वाटी दही टाकायचं. मी इथे छोटी वाटी घेतली. त्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आपल्याला पाण्याची जशी जशी आवश्यकता असेल तसं तसं पाणी टाकायचं. त्याऐवजी तुम्ही ताकही वापरू शकता. मी अजून थोडंसं पाणी टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं. सर्व गिठोळ्या मोडत पा मिक्स करायचं आहे आपल्याला. सर्व गिठोळ्या मोडत मिक्स करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं पाणी टाकूया. पीठ छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये आपण रवा टाकला आहे, त्यामुळे पाण्याची आवश्यकता लागते. पीठ आपलं छान मिक्स झालं आहे. झाकण ठेवायचं. एक दहा मिनटं त्याला भिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करूया. एक छोटी वाटी डाळवं टाकायचं. भाजलेले शेंगदाणे एक वाटी टाकायची. चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या. थोडा लसूण टाकायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. दोन ते तीन चमचे दही टाकायचं. एक चमचा साखर टाकायची. पाणी टाकायचं. झाकण लावून याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. वाटलेली चटणी एका वाटीमध्ये काढून घ्यायची. एक चमचा मी इथे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी टाकायची, लाल मिरची टाकूया, थोडासा कढीपत्ता टाकायचा. तुम्ही यामध्ये हिंगही टाकू शकता. तडका त्यावर ओतून द्यायचा. मस्त अशी चटणी तयार झाली डोशासोबत खाण्यासाठी. बॅटरी छान भिजला आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. छान असं एकजीव करायचं, छान फेटून घ्यायचं त्याला, म्हणजे dosa छान तयार होतो, पीठही हलकं तयार होतं. पीठ छान मिक्स झालं आहे. पॅनला आपण थोडं तेल लावून घेऊया.
पॅनमध्ये दीड चमचा बॅटर टाकायचं चमच्याने आणि गोल छान फिरवून घ्यायचा, dosa तयार करायचा. मी हे डोसे थोडे जाडच करत आहे. तयार झालेला dosa छान उलथून घ्यायचा, मस्त असं तयार होतो. हे डोसे खूप पौष्टिक आहे, पोटही लगेच भरतं. तयार झालेला dosa प्लेटमध्ये काढूया. दुसराही dosa असाच तयार करून घ्यायचा आहे. दुसराही dosa छान भाजला आहे, उलथून घ्यायचा. सर्व डोसे मी असेच तयार करून घेणार आहे. मस्त असा ज्वारीच्या पिठाचा खमंग चटणीसोबत dosa तयार झाला आहे. सर्वांसाठी असे पौष्टिक डोसे नक्की तयार करून बघा. कमेंट करून सांगा मला कसे झाले ते. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.